पंढरपुरात हो, या पंढरपुरात मोठा गोंधळ उडाला, मोठा गोंधळ उडाला. जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला, जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला. चंद्रभागेला बघा महापूर आला, चंद्रभागेला बघा महापूर आला. पाणी लागले हो मंदिराच्या पायरीला, पंढरीचे गावकरी हो, पंढरीचे गावकरी उभे भिंतीच्या कुडाला, उभे भिंतीच्या कुडाला. जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला, जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला. रुक्मिणी धावूनी आली विवरेच्या काठी, रुक्मिणी धावूनी आली विवरेच्या काठी. धावा म्हणे विठ्ठला आपल्या पुंडलिकासाठी. कशामुळे मेघराजा हो, कशामुळे मेघराजा असा पेटलाय सुडाला, असा पेटलाय सुडाला. जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला, जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला. ज्ञाना तुका नामा सवता सेना सखू आली, ज्ञाना तुका नामा सवता सेना सखू आली. पंढरीनाथाला जो तो साकडे घाली, लावा सुदर्शन चक्र हो, लावा सुदर्शन चक्र. देवा प्रलयाच्या बुडाला, देवा प्रलयाच्या बुडाला. जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला, जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला. अर्धे म्हणे देवा आहे भक्तीचा भुकेला, अर्धे म्हणे देवा आहे भक्तीचा भुकेला. कसा तो बुडविला आपल्या लाडक्या भक्ताला. देवाची लीला कळेना हो, देवाची लीला कळेना आम्हा अज्ञानी मुडाला, आम्हा अज्ञानी मुडाला. जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला. पंढरपुरात हो, या पंढरपुरात मोठा गोंधळ उडाला, मोठा गोंधळ उडाला. जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला. जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला. जनी म्हणे नामदेवा आपला पुंडलिक बुडाला. पंढरीनाथ भगवान की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय.